शर आला तो धावूनी आला काळ, विव्वळला श्रावण बाळ. हा आई गे दीर्घ फोडूनी हाक, तो पडला जाऊनी झोक. ये राजाच्या श्रवणी करुणावाणी, हृदयाचे झाले पाणी. त्या ब्राह्मण पुत्रा बघुनी शोकाकुल झाला नृमणी. आसवे आणुनी नयनी तो वदला हा हंत तुझ्या नाशाला, मी पापी कारण बाळ. मग कळवळुनी नृपास बोले बाळ, कशी तुम्ही साधली वेळ. मम माता रे माय बाप तानलेले, तरुखाली असती बसले. कावड त्यांची घेऊन मी काशीला चाललो तीर्थयात्रेला. आनाया निर्मळवारी मी आलो या कासारी. ही लगबग भरुनी झारी, जो परत फिरे तो तुमचा शर आला. या उरात ऋतुनी बसला, शर आला तो धावूनी आला काळ, विव्वळला श्रावण बाळ.